नमस्कार, दीपाली स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आज मी बनवते आहे हिरव्या मिरचीचं पंचामृत. हे पंचामृत जेवणात लोणचं, चटणी किंवा कोशिंबिरीच्या ऐवजी खायला चांगलं लागतं. हे चवीला आंबट, गोड आणि तिखट असं असतंय. तर बघूया आपण हिरव्या मिरचीचं पंचामृत. हिरव्या मिरचीचं पंचामृत करण्यासाठी लागणारं साहित्य बघतोय. पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात किंवा एक वाटीभर साधारण. तिळाचं कूट तीन ते चार चमचे, जिरे, मोहरी, तेल, हिंग, हळद, गूळ, आमसूल तीन ते चार तुकडे, लसूण खोबऱ्याची पेस्ट, कारळाचं कूट. कारळं आणि तीळ भाजून वाटून घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण कढई गॅसवर ठेवली आहे तापायला आणि आता त्यात थोडंसं तेल ओतणार आहे. हे मिरचीचे तुकडे आता आपण यात भाजून घेणार आहे. बघा, आता ह्या मिरच्या चांगल्या भाजून झाल्यात. आता ह्या मी बाउलमध्ये काढून घेते. आता आपण फोडणी करायची ह्याला. तेल तापल्यावर मोहरी घालते, जिरे, हिंग आणि हळद, वाटलेलं लसूण खोबरं घालते दोन चमचे. यात थोडं आलंही टाकलंय मी. आता मी यात मिरची टाकून घेते. मिरची चांगली परतून घेते. मिरची तेलावर आधीच भाजून घेतल्यामुळे त्याचा कच्चा वास राहत नाही आणि खायला पण चांगली लागते. आता यात तिळाचं कूट घालते मी. कारळाचं कूट दोन चमचे, आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट सुद्धा टाकायचे. सगळं मिक्स करून घेते.
हे सगळं मिक्स झालंय आता. आणि आता तर मी पाणी ओतणार आहे थोडं हे शिजण्यासाठी.
आता यात मी आमसूल घालतेय. आमसूल चांगलं धुवून घेतलंय.
आता यात गूळ घालतेय. थोडंसं पाणी लागेल शिजण्यासाठी.
त्याचा रस आवडत असेल तर जास्त पाणी घालावे. आता चवीनुसार मीठ घालूया.
आणि आता झाकून ठेवूया पाच मिनिटं, म्हणजे मिरच्या चांगल्या शिजतील. मिरच्या छान शिजल्यात. आता मी हे झाकण काढते. गॅस बंद करूया आता. मिरच्या घेताना मध्यम म्हणजे कमी तिखट घ्यायचे त्याला. लोणचं चटणीच्या जोडीनं हे पंचामृत खायला चांगलं लागतं. आता हे मी बाउलमध्ये काढून घेते. याला अशी एक छान आंबट गोड चव येते.
बघा कसं छान दिसतंय हे. आमच्याकडे तर सर्वांनाच आवडतं. तुम्हीही करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
थोडं थंड झाल्यावर हे डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आठ ते दहा दिवस चांगलं टिकतं.